Suraj भाऊ, नारायणगावला डॉक्टर राऊत आहे, म्हणजे ते सर्पदंशावर चांगले उपचार करतात. असं असताना तुम्ही मंचरला आणलं.
मुळात रवी भाऊ, ज्यावेळेस हा पेशंट ज्यावेळेस नारायणगावच्या RHला ग्रामीण रुग्णालयात ज्यावेळेस आला त्यावेळेस मला कुटुंबाने संपर्क साधला. हनुमान असेल, येल्लू शेट असेल, यांनी फोन केला आणि प्रचंड घाबरून गेले होते सगळे नातेवाईक. आणि तिथं गेल्यानंतर यांची परिस्थिती इतकी वाईट होती, म्हणजे काय करावं काय नाही सुचत नव्हतं कुटुंबाला. कारण त्यांनी जो साप सोबत आणला होता सर्प, यांना असं वाटलं की ती पटेरी मण्यार आहे आणि आपल्याला माहिती आहे की पटेरी मण्यार किती विषारी साप आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे म्हणत होते डॉक्टरांना की पटेरी मण्यार आमच्या पेशंटला चावली आहे, तुम्ही तात्काळ यांना उपचार द्या, बाकीच्या गोष्टी करा. तिथं प्राथमिक उपचार झाले होते पण आणि तिथं मग आम्ही एका सर्पमित्राला मी घेऊन गेलो. आमचा एक भाऊ रोहन वाजगे तो पण आला आणि तिथं आम्ही डिटेक्ट केलं की हा साप नेमका कुठला आहे. कारण बऱ्याच वेळा माणसाची फसगत होती. जो कवड्या साप आहे, यांना जो चावला हा कवड्या साप आहे, पण तो दिसणारा पटेरिया मण्यारसारखा आहे. पण आम्ही ह्या गोष्टीची खात्री केली की ब्राऊनमध्ये जो असतो चॉकलेटी कलरमध्ये तो कवडे साप असतो आणि ब्लॅकमध्ये जर थोडा जर कलर असला तर ती पटेरिया मण्यार असते आणि ती फार विषारी आहे. आणि जर मग कवड्या साप जर चावला आहे तर मी पहिलं पेशंटला स्टेबल केलं, या कुटुंबांना आधार दिला, म्हणलं याला कवड्या साप चावला, तुम्ही इतकं घाबरून जाऊ नका, आपण नक्कीच त्यांच्यावर उपचार करू. म्हणून मंचरला उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी दाखल केलं. मी इथं डॉक्टर मॅडम होत्या त्यांच्याशी पण संपर्क साधला. म्हणलं मॅडम आम्ही डिटेक्ट केलं की तो कवड्या साप आहे, त्याच्यामुळे तो बिनविषारी, त्याच्यामुळे एवढं काय घाबरून जाऊ नका कोणीच. कारण त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पुण्याला पेशंट घेऊन जा. मग नंतर मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर असेल, इथला स्टाफ असेल, यांनी पण चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. आज आपण पेशंटची अवस्था पाहतोय की एक चांगला स्टेबल पेशंट आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, या निमित्तानं खरं तर सांगणं आहे आपल्याला, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला बिनविषारी साप चावून आपण विषारी सापासारखं कधी कधी उपचार घेतो, त्या माध्यमातून आपण घाबरून जातो आणि बऱ्याच वेळा पेशंट आपण पाहतोय दगावला जातो आणि ब्लड प्रेशर प्रचंड वाढलेलं असं ज्यावेळेस साप चावतो, परंतु आपण याची खात्री करत नाही हा विषारी का बिनविषारी. परंतु आपण इथं पाहिले की कवड्या साप चावलेला आहे, पेशंट पण आता या ठिकाणी स्टेबल आहे. हे सगळे लोखंडे कुटुंब पण त्या ठिकाणी आता निर्धास्त झाले. त्याच्यामुळे मला वाटतं रवी भाऊ, लोकांनी हा विचार केला पाहिजे की आपलं मंचर उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा नारायणगाव ग्रामीण रुग्णालय असेल, इथं पण प्राथमिक उपचार होतात, इथं पण उपचार होतात सर्पदंशावर. पण त्याच्यामुळे जास्त घाबरून जायचं कोणी काम करू नये. आणि मग आपल्या नारायणगावला पण हे 100 बेडचं म्हणजे आता जे RH आहे ग्रामीण रुग्णालय, नारायणगावला पण उपजिल्हा रुग्णालय काही दिवसात होणार आहे. त्याच्यामुळे असे उपचार आपल्या नारायणगावला पण त्या ठिकाणी मिळतील. धन्यवाद.